नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर तब्बल दीड महिन्यांनी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आणि बीडचे माजी पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी आपलं मौन सोडलंय. शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संकल्प शिबिरामध्ये बोलताना धनंजय मुंडे यांनी अगदी पहाटेचा शपथविधी ते संतोष देशमुख यांची झालेली निर्घृण हत्या आणि त्यानंतर बीड जिल्ह्यात झालेलं राजकारण या सगळ्याच विषयावर आपली स्पष्ट रोखठोक भूमिका मांडली. या भूमिका मांडताना धनंजय मुंडे यांनी आपल्या पक्षातील लोकांसोबतच महायुतीतील, विशेषतः भाजपमधील काही लोकांनी आपल्याला कसं टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, आपला कसा अभिमन्यू करण्याचा प्रयत्न केला आणि आपण या सगळ्या अग्निदिव्यातून बाहेर पडण्यात यशस्वी झालो आहोत, कारण आपण अभिमन्यू नाही तर आधुनिक अर्जुन आहोत, धनंजय आहोत असं ठामपणे सांगितलं. आता या सगळ्या गोष्टी ज्या धनंजय मुंडेंनी शिर्डीच्या अधिवेशनामध्ये बोलून दाखवल्या त्या सत्य आहेत, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके असतील किंवा भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले आष्टी पाटोद्याचे आमदार सुरेश धस असतील, यांनी धनंजय मुंडे हे महायुतीतील मंत्री असताना देखील त्यांना टार्गेट करण्याची एकही संधी सोडली नाही. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर या हत्येचा संबंध जेव्हा वाल्मिक कराड यांच्यापर्यंत जाऊन पोहोचला आणि वाल्मिक कराड यांना अटक झाली आणि अटकेनंतर त्यांच्याबाबत ज्या काही न्यायालयीन प्रक्रिया किंवा कायदेशीर प्रक्रिया यामध्ये डेव्हलपमेंट झाली त्या त्या पद्धतीनं सुरेश धस यांनी हे प्रकरण अतिशय जोरात लावून धरलं. प्रकाश सोळंके यांनी देखील थेट धनंजय मुंडे यांच्याकडे कुठल्याच खात्याचा कारभार न देता बिनखात्याचा मंत्री करावं अशी देखील मागणी केली होती. एकूणच विरोधी पक्षाचा समजू शकतो, पण आपल्याच पक्षातील आणि महायुतीमधील लोकांनी आपल्याला जो त्रास दिला त्याची बोच, त्याची सल कुठंतरी धनंजय मुंडे यांच्या बोलण्यात जाणवत होती, दिसत होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जेव्हापासून त्यांनी काम करायला सुरुवात केली तेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांनी वारंवार आपल्या संकटामध्ये आपल्याला साथ दिली, मात्र आपल्याच पक्षातील काही सहकाऱ्यांनी आपल्याला त्रास देण्याचा उद्योग देखील केला हे बोलायला धनंजय मुंडे विसरले नाही. अगदी पहाटेचा शपथविधी इथपासून ते संतोष देशमुख यांची हत्या इथपर्यंत सगळा इतिहास भूगोल धनंजय मुंडे यांनी मांडला. धनंजय मुंडे यांच्या बोलण्यामध्ये जी स्पष्टता होती त्यातून प्रत्येकाला त्यांच्या मनात जी खदखद सुरू आहे ती किती टोकाची आहे आणि त्यांना किती त्रास झाला असेल, किती त्रास सहन करावा लागला असेल याची जाणीव झाल्याशिवाय राहत नाही. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की पहाटेचा शपथविधी घेऊ नका अशी आपली भूमिका होती, पण पहाटेचा शपथविधी झाला आणि व्हिलन धनंजय मुंडे यांना करण्यात आलं. त्यानंतर देखील लोकसभा निवडणूक असो किंवा तत्पूर्वी सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय असो, या प्रत्येक निर्णयात आपण पक्षाची भूमिका घेऊन पुढे गेलोत. सुनेत्रा वहिनींचा प्रचार केला म्हणून आपल्याला टार्गेट केलं गेलं. त्याचसोबत आपण मुंब्रा या जितेंद्र आव्हाड यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार केला म्हणून मुंब्रा येथील आमदार आव्हाड यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात आपल्यावर नको ते आरोप केले. या सगळ्या गोष्टींचा जर का अभ्यास केला तर धनंजय मुंडे हे गेल्या दीड महिन्यात किती अग्निदिव्यातून पार गेले असतील याचा विचारही करवत नाही. निश्चितपणे त्यांच्या एका सहकार्यामुळं ते अडचणीत आलेले आहेत. त्यांच्या एका सहकार्याचा थेट खुनाशी संबंध जोडला गेला आणि त्याचे पुरावे तपास यंत्रणांच्या हाती लागल्यामुळं हा सगळा धनंजय मुंडेंवरचा बालंटाचा प्रसंग उभा राहिला. सुरेश धस असोत, प्रकाश सोळंके असोत किंवा त्यांच्या महायुतीच्या सरकारमधील कोणताही मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात रोखठोक भूमिका घ्यायला सहसा तयार होणार नाही, कुणाची तशी हिंमतही होणार नाही. कारण मुंडेंना अंगावर घेणं तेवढं सोपं नाही हे प्रत्येकालाच माहिती आहे. पण तरी देखील संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आडून प्रकाश सोळंके आणि सुरेश धस यांनी जो काही थयथयाट केला, आरोपांच्या ज्या काही फैरी उडवल्या आणि धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची ज्या पद्धतीनं मागणी केली त्यावरून यांना केवळ राजकारण करायचंय, दुसरं काहीच करायचं नाही. आणि सोबतीला त्यांनी आमदार संदीप क्षीरसागर यांना घेतलं, तसेच इतरही स्वपक्षीय आणि विरोधी पक्षातील आमदारांना सोबत घेत त्यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात एक मोठी आघाडी उभारली. पण पक्ष नेतृत्व असणाऱ्या अजित पवार आणि इतर नेत्यांनी धनंजय मुंडे यांचा यामध्ये थेट कुठेही संबंध नाही ही स्पष्ट भूमिका घेतली आणि त्यामुळं त्यांच्या राजीनाम्याच्या चर्चेवर पडदा टाकला. या सगळ्या घटना घडामोडीनंतर जेव्हा पालकमंत्र्यांची नियुक्ती जाहीर झाली त्यानंतर मात्र धनंजय मुंडे हे मनातलं बोलले आहेत. मनातली बोच त्यांनी आपल्याच नेत्यांसमोर आणि आपल्या पक्षातील सहकाऱ्यांसमोर मांडून दाखवली आहे. त्यांनी स्पष्ट केलं की विजयसिंह पंडित यांच्या निवडणुकीमध्ये अगदी शेवटच्या दिवसापर्यंत ते सभा घेत होते, बैठका घेत होते.
पक्ष वाढवण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले, जीवाचं रान केले. पक्षानं देखील तेवढीच ताकद त्यांना दिलेली आहे. पण आपल्या पक्षातील एखादा सहकारी जर का टार्गेट केला जात असेल किंवा त्याला जाणीवपूर्वक जर का बदनाम केलं जात असेल तर आपल्या सहकार्याला वाचवण्यासाठी किंवा त्याच्या बाजूला उभा राहण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. परंतु प्रकाश सोळंके आणि इतरांनी मात्र आपल्या या सहकार्याला बदनाम करण्याचा विडा उचलला होता, असंच त्यांनी अप्रत्यक्षपणे कुणाचंही नाव न घेता सुचवलं आहे. आणि धनंजय मुंडे ज्या पद्धतीनं या मेळाव्यामध्ये बोललेले आहेत, त्यांची जी बॉडी लँग्वेज होती ती पाहिली तर धनंजय मुंडे आज जात्यात आहेत, त्यामुळं ते थोडेसे शांत आहेत किंवा त्यांनी श्रद्धा आणि सबुरीचा सल्ला स्वीकारला आहे असं दिसून येतं. पण धनंजय मुंडे जेव्हा या सगळ्या अग्निदिव्यातून बाहेर पडतील त्यानंतर मात्र सुरेश धस, प्रकाश सोळंके आणि इतरांचा देखील हिशोब होईल हे या लोकांनी, या नेत्यांनी विसरून चालणार नाही. ज्या पद्धतीनं एक डायलॉग आहे चित्रपटातला, बाप का माँ का भाई का बहन का सबका बदला लेगा ये फैजल, तसंच सगळ्यांचा बदला घेण्याचं धनंजय मुंडे यांच्या बॉडी लँग्वेजमधून दिसून येते. आणि इथून पुढं या आरोप करणाऱ्या आमदार असतील, खासदार असतील किंवा सहकारी असतील, या सगळ्यांचा हिशोब चुकता करण्याची तयारी धनंजय मुंडे यांनी केल्याचं त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये दिसून आलेलं आहे. नेमकं महाराष्ट्राचं आणि बीड जिल्ह्याचं राजकारण हे कुठल्या वळणावर जाणार, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आणखी काय काय डेव्हलपमेंट होणार आणि अजित पवार पालकमंत्री झाल्यानंतर खरोखरच अजित पवार स्वतः कारभार हाती घेणार की धनंजय मुंडे यांच्या हातात सूत्र देऊन फक्त झेंडावंदन मंत्री होणार, हे येणाऱ्या काळात दिसूनच येईल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.